हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. तर आता वाजलेत पाच आणि मी समजू शकते खूप दिवसांनी मी व्हिडिओ टाकते आहे. मी जस्ट स्कूलमधून आली आहे आणि मला खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे मुलीने माझ्यासाठी कोंडाळे बनवले आहेत आणि ती खूप एक्सपर्ट झाली आहे स्वयंपाकमध्ये. तर मी तुम्हाला कोंडाळं दाखवते. तर मस्त असं कोंडाळं बनवलं आहे, याला आम्ही कोंडाळं म्हणतो. तर तुम्ही काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आहे ना ते मस्त असं गरम गरम खाते. हम्म, भारी. आणि मी मस्त असं खिडकीमध्ये बसून, म्हणजे मी आज बेडवर बसली, मी कधी बसत नाही बेडवर. आमच्या घरामध्ये नियम आहे बेडवर बसून कोणीच खात नाही. पण आहे ना माझे एवढे पाय दुखत आहेत की मला खाली बसवणारच नाही आज. माझी आज खूप धावपळ झालेली आहे स्कूलमध्ये आणि मी रोज चारला स्कूलमध्ये येऊन जाते स्कूलमधून. पण आहे ना माझी आज मीटिंग होती आणि मीटिंग खूप वेळ चालली, त्यामुळे मला आज यायला उशीर झाला आणि त्यामुळे भूक पण खूप लागून गेली. कारण आहे ना टिफिन खाल्ला होता मी सा साधारण अकरा साडे अकरा वाजता, मग त्यामुळे मला भूक लागून गेली. तर हा मैत्रिणी तुमच्यासोबत शेअर करायचा आहे की दोन गोष्टी शेअर करणार आहे मी आज. की एकतर मी घर चेंज केलं आहे. माझं जे स्वतःचा फ्लॅट होता तो मी रेंटने दिला आणि मी दुसरीकडे रेंटने घेतलं आहे तर नाशिकमध्ये, आणि तिकडे मी राहायला आली आहे. तर पूर्ण घरा घराचं सफर तर मी तुम्हाला करव करवेल एखाद्या व्हिडिओमध्ये. पण घर पण खूप छान मिळालं आहे मला, एकदम छान मिळालं आहे घर. आणि ते घर शिफ्टिंगचा असा विषय झाला की माझी स्कूल पण इकडेच आहे आणि माझ्या मुलांचं कॉलेज पण इकडे आहे. मग मी विचार केला की एवढ्या लांब येण्या जाण्यात, कारण जा पाऊण तास यायला पाऊण तास जायला मला लागायचं, मग तिकडेच आपण घेऊन टाकू म्हणजे मुलांना पण जवळ पडेल. आणि मग मी इकडे शिफ्ट केलं आणि ते पण एवढं म्हणजे सडनली झालं. त्यानंतर माझं ॲन्युअल फंक्शन होतं स्कूलचं, मी खूप बिझी होते. त्याच्यानंतर मी खूप आजारी पण होते. सगळ्या गोष्टी एकदम झाल्या. म्हणजे मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगेलच की माझं घरातलं सामानसुद्धा कधी लागलं आणि कधी इकडे आणलं म्हणजे मला काहीच माहीत नाही. मी जशी सकाळी शाळेत जायची तसं संध्याकाळी यायची. आणि दोन दिवस तर एक दिवस नंदेकडे, एक दिवस भाऊजाईकडे असंच आम्ही जेवलो. एक दिवस दोन दिवस बाहेरून आणून खाल्लं. म्हणजे माझी हालत अशी होती, एक तर तब्येत बरी नाही, त्याच्यात माझा पाय पण दुखत होता, तुम्हाला तर माहिती आहे ॲक्सिडेंटनंतर. आणि मग त्याच्यानंतर माझं ॲन्युअल फंक्शन होतं आणि त्याची खूप हेच होती, म्हणजे एकाच महिन्यात आम्हाला भरपूर डान्स बसवायचे होते. ती खूप धावपळ झाली, पण आमचा कार्यक्रम खूप छान झाला. आणि घर चेंज याच्यासाठीच केलं की मला खूप लांब पडत होतं आणि माझ्या मुलांना पण खूप लांब पडत होतं. पण घर खूप मस्त मिळालं आम्हाला. तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ टाकते, त्यासाठी खूप खूप सॉरी. कारण आहे ना, अगदीच म्हणजे ह्या घरात आली आहे ना मी, तर मला एक असं नाही का वेगळंच वाईब्स येतात की अजिबात म्हणजे मला वेळच भेटत नाही आहे. मध्ये आमच्याकडे भरपूर पाहुणे पण आलेले, माझ्या इथे प्रोग्राम पण होता सत्यनारायणाचा, त्याच्यानंतर खूप सारे पाहुणे पण आलेले होते, त्यामुळे मला वेळ मिळाला नाही. आणि मी रोज ठरवायची मी आज व्हिडिओ काढेल, उद्या काढेल, पण झालंच नाही. तर चला, तर मी आजपासून सुरू करते व्हिडिओ टाकायला. तर प्लीज मला सपोर्ट करा, माझा व्हिडिओ बघत जा, त्याच्यावर कमेंट करत जा, व्हिडिओला शेअर करत जा, लाईक करत जा. तर आता बघा पाच साडे सव्वा पाच वाजत आलेले आहे आणि मी आता मस्त कोंडाळे खाते, मस्त चहा पिते. कारण आहे ना चहा म्हणजे मला हा लागतोच. उशीर झाला की माझं डोकं दुखायला लागतं. मला ॲक्च्युली चहा सोडायला लावला आहे डॉक्टरने, पण अजिबात मी म्हणजे चहाशिवाय राहूच शकत नाही. चहा नाही पिला तर मला सुचतच नाही. मी किचनमध्ये उभी राहिली ना, माझ्या डोळ्यासमोर वस्तू असेल ना तरी मला दिसणार नाही, म्हणजे एवढी माझ्या चहाची सवय झालेली आहे. तर मस्त असं यम्मी यम्मी मी कोंडाळा खाते, तुम्हाला मी दाखवते. मस्त इथे असं बसायला जागा आहे खिडकीमध्ये, मस्त बसतो आम्ही. आणि इथे ना इथला व्ह्यू दाखवते तुम्हाला मी. आता उजेडामध्ये ऊन ऊन येतं ना इकडून, त्यामुळे दिसत नाहीये. मागे मस्त असं शेत आहे आणि त्या शेतामध्ये मस्त गहू लावलेला आहे. सनसेट दिसतो, सनराईज म्हणजे इतकं सनसेट इतकं सुंदर दिसतो ना इकडे, खूप छान दिसतो. तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवसापासून मला तुमच्याशी बोलायचं होतं, कारण माझी यूट्यूब फॅमिली माझी खूप मला म्हणजे एक प्रिय आहे, कारण मी त्यांच्यासोबत सगळं शेअर करू शकते. तर आता मी रोज तुमच्यासोबत काही ना काहीतरी शेअर करणार आहे. आणि अजून एक आनंदाची बातमी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, तर ती आहे की माझी जी मनी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, मी जी मांजर पाळली आहे, मांजर आणलेली होती, तर ती मांजर तुम्हाला सांगते आता आई होणार आहे, म्हणजे तिला पिल्लं होणार आहे. आणि किती होणार माहीत नाही, पण आहे ना अगदी इतकी गोंडस दिसायला लागली आहे ती. आणि एकदम छोटी आहे, तिचं वय पण काही नाही आहे, पण तरी पण आता नेचर पुढे आपण जाऊ शकत नाही, पण इतकी क्यूट आहे ना, आणि तिला पण पिल्लं होणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते.
ती कशी झा दिसायला लागली आता. आणि ती प्रेग्नंट आहे तर तिचं खूप सारं असं पोट आलेलं आहे आणि तिला एकदम बसायला अनकम्फर्टेबल होतं, त्यामुळे ती ना फरचीवर लोळत असते ना, आता उन्हाळा पण लागला ना त्यामुळे. चला तर मग दाखवते तुम्हाला मनीला.
बघा मनुबाई कशी दिसत आहे आणि मस्त आईस्क्रीम खाते. मुलांना आईस्क्रीम आणलं होतं तर ते मस्त आवडीने खाते, पण आता बसण्याचे सुद्धा वांदे आहेत, म्हणजे एवढी अवघडली आहे ती. तर लवकरात लवकर पिल्लं झाले तर तिला पण बरं वाटेल. तर अशी आमची मनू पांढरी पांढरी शुभ्र मस्त आईस्क्रीमवर ताव मारते, तिला खूप आवडतं आईस्क्रीम. मी मस्त आवरून घेतलं, तोंड हातपाय धुतले, कपडे बदलले, घर झाडले आणि आता मी लागली आहे स्वयंपाकाला, कारण थोडंसं दुसरी पण कामं होती ती पण करून घेतली. आणि आज मी करणार आहे राजमा. मी सकाळी स्कूलला जातानाच राजमा भिजू घातला होता, तर लाल आणि पांढरा असे दोघं अर्धे अर्धे होते, थोडे थोडे दोघं मिक्स करून टाकले. आणि जास्त खूप अवघड नाही बनवत मी भाजी, तर एकदम साधी भोळी भाजी बनवते, पण चांगली लागते ती, मला तर आवडते, घरचे पण लोक खातात. आणि मस्त अशी राजमा धुवून घेतली आणि ती कुकरला मी आता लावून घेते. आणि तिच्यामध्ये ना मी मीठ, त्यानंतर थोडीशी एक वेलची, एक वेलदोडा, लवंग, त्यानंतर दालचिनीचा तुकडा असं टाकून मी ते शिजायला ठेवते आहे. आणि गॅस आहे ना माझा कधी कधी लवकर लवकर पेटत नाही आणि पेटला तर खूप असा भडकतो, तर ते पण मला दाखवायचं आहे गॅसवाल्याला. तर आता मी सगळं ते वस्तू घालून घेते आणि त्यानंतर मग त्याला शिजायला लावून देते. मग त्यानंतर तुम्हाला मी रेसिपी दाखवते. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सगळ्या घरा चे जे पण आम मी घर चेंज केलं आहे ते तुम्हाला घर दाखवणारच आहे. तर असंच माझे व्हिडिओ बघत राहा, मला सपोर्ट करत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करत राहा.
लावले मी आता. लावले आता. अजून आहे ना दोन टप्पे लावले. आता इकडे मी कांदा, थोडी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, लसूण, आलं असं मी पेस्ट करून घेतली आणि ती तेलामध्ये परतवून घेते आहे. तर तुम्ही पेस्ट बघू शकता, एकदम फाईन पेस्ट केली आहे. तुकडे तुकडे जर राहिले तर ते टेस्ट देत नाही. तर काही जण आहे ना टोमॅटो कांदा एकत्र दळतात, त्यामुळे टोमॅटो कच्चा राहतो, शिजत नाही. म्हणून मी टोमॅटोचे तुकडे वरून घालते, कारण ते शिजून जातात लगेच. पण मग कांदा आहे ना तो त्याला टेस्ट नाही येत, म्हणून मग मी त्याच्यामध्ये टोमॅटो दळत नाही. तर मी काय केलं की मंद आचेवर असं चांगलं हलवून हलवून, कारण खाली कढईला लागायला नको म्हणून परतवून घेतलं आणि त्यामध्ये नंतर मी टाकले टोमॅटो. तर टोमॅटो पटकन शिजून जातात, गाळ होऊन जातात, दिसत नाही. तर हे जवळजवळ थोडंसं ठेचून घ्यायचे टोमॅ टोमॅटो चमच्याने आणि मग नंतर ते पाच मिनिटांनी एकदम गाळ होऊन जातात. मग मी त्याच्यामध्ये सगळी मिरची मसाले वगैरे टाकणार आहे. आणि मिरची मसाले म्हणजे माझं काय असं तसं काही खूप वेगळं नसतं. आता माझ्याकडे जे अवेलेबल असतं मी त्याच्यामध्येच टाकते. त्याच्यामध्ये ना लाल मिरची घेतलेली आहे मी, त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे आणि थोडासा गरम मसाला आहे. आणि माझ्याकडनं ना शिट्ट्या जरा जास्त झाल्या म्हणून राजमा थोडा जास्त शिजला आहे, पण काही फरक पडत नाही. उलट जास्त शिजला की तो खायला म्हणजे सोपा असतो, कचर कचर लागत नाही आणि शिवाय मस्त भात. आता याला तेल सुटलं की मी यामध्ये राजमा घालेल आणि थोडं अजून थोडं चवीपुरतं मीठ घालेल आणि मस्त वरून कोथिंबीर घालेल. तर अशी राजमाची सोपी साधी सरळ मी भाजी करते. तर रेसिपी कशी वाटली सांगा.
आणि इकडे मस्त भाजी रेडी झालेली आहे.
ते आता सध्या ना त्याचे व्हिडिओ बघितले.
भाजीचा कलर बघू शकता तुम्ही.
हे बघा, मस्त अशी राजमा
काहीच मी फक्त लाल मिरची, थोडासा गरम मसाला आणि हळद घातली आहे, तरी पण कलर खूप सुंदर आलेला आहे.
मस्त
आणि इकडे माझी मुलगी आता जेवायला घेते. तर गरम गरम अशी पोळी, राजमा, मस्त भात आणि असं मस्त वरून तूप टाकेल ती आणि मग खाणार, कारण तिला ते खूप आवडतं.
यम्मी यम्मी आणि हा मस्त असा भात. ज्ञानू, खाऊन सांग कसा झाला.
चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
मोन्या,
परत भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या मनीची गंमत बघा.
मोन्या, हे घे धर. लोट मम्माकडे, लोट पटकन. मम्माकडे लोट, लोट पटकन, लोट मोन्या, लोट ना पटकन. असं नाही, नीट लोट जोरात. म- मम्मा लोटते, चला तुझ्याकडे परत. हा, हे बघ, हे बघ. अरे अरे, कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली? हे मम्मा लोटते हं. लोट आता, हं, लोट जोरात अशी. हं, आता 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 मम्मा लोटते हं. <laughs> लाडूबाई, ए लाडूबाई, लाडूबाई कुठे गेली लाडूबाई?